10 जूनपर्यंत बंगालच्या उपसागरात एक चक्रीय प्रणाली तयार होईल. ही प्रणाली आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून पुढे जाऊ शकते. खंडित झालेल्या नैऋत्य मान्सून 12 ते 18 जून दरम्यान पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय.
देशातील वातावरण सध्या विचित्र झालंय. वेळेआधी मान्सून धडकला खरा, मात्र नंतर गायब झाला. मान्सूनचा पाऊस अचानक थांबला आणि विचित्र वातावरण झालं. उत्तर भारतात काही ठिकाणी मुसळधार पावसानं भयंकर महापूर तर काही ठिकाणी हीटवेव्ह सारखी उष्णता वाढली आहे. महाराष्ट्रात तर पाऊस आणि उकाडा असं दोन्ही सुरू आहे. पाऊस गेला की भयंकर घामाच्या धारा लागतात. ज्या मान्सूनच्या आतुरतेनं वाट पाहत आहोत त्याबद्दल एक आशेचा किरण हवामान खात्याकडून समोर आलाय. 29 मे पासून खंडित झालेला नैऋत्य मान्सून 12 ते 18 जून दरम्यान पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. 12 जून नंतर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येण्याची शक्यता आहे. मान्सून पुन्हा सक्रिय होऊ शकतो, त्यामुळे आणखीन थोडा वेळ मुसळधार पावसासाठी वाट पाहावी लागू शकते. शेतकऱ्यांना पेरणी करू नये असं सांगितलंय. जून अखेरनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस येईल असा अंदाज आहे. 12 ते 18 जून दरम्यान मान्सून स्वतःहून गती घेईल. मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यानंतर त्याची पुढची वाटचाल पूर्णतः मान्सूनच्या वाऱ्यांवर अवलंबून असेल असं हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. पश्चिम बंगालमध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होत असून त्याचा कसा परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे असा अंदाज स्कायमेटनं व्यक्त केलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.